शपथ घेऊन सांगतोय, जे तुमचं घर आहे ते अशा गेम खेळून उद्ध्वस्त होईल मित्रांनो. या एखादा व्यक्ती सांगत असेल की 1000 रुपये लावा, ह्या 2000 रुपये लावा आणि त्या ठिकाणी ह्या 2000 रुपये लावून ही गेम खेळा आणि मित्रांनो ह्या गेमच्या माध्यमातून हजारो रुपये कमवा, जर असा कोण सांगत असेल तर मित्रांनो त्याच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नका. जरी कुठला इंस्टाग्रामचा रील स्टार जर असे व्हिडिओ बनवत असेल, गेम खेळा पैसे कमवा. नमस्कार मित्रांनो, मी युट्यूबर Sachin Palve बोलतोय. मित्रांनो हे पैसे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी गेम खेळून ऑनलाईन पैसे कमवलेले आहेत. गेम खेळून या ठिकाणी घरी बसून त्या ठिकाणी मी पैसे कमवत आहे. मित्रांनो या ठिकाणी एक गोष्ट सांगतो, खूप मोठा फ्रॉड या ठिकाणी ऑनलाईन सुरू झालेला आहे. खूप सारे युट्यूबर इंस्टाग्रामचे रील स्टार आहेत, तुम्हाला मी दाखवतो गेम्स कशा प्रकारच्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे कलर प्रेडिक्शनच्या गेमचे प्रमोशन करत आहेत मित्रांनो त्या ठिकाणी, आणि तुम्हाला सांगत आहेत की ऑनलाईन गेम खेळून त्या ठिकाणी तुम्ही पैसे कमवू शकता किंवा त्यांनी सांगितल्याप्रमाणे की अशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी पैसे कमवू शकता असं ते सांगतात. तर मित्रांनो या ठिकाणी एक गोष्ट Maharashtra तल्या युवकांना, मित्रांनो ऑनलाईन गेम कोणतीही खेळू नका. कितीही मोठा इंस्टाग्रामचा रील स्टार असू द्या किंवा कितीही मोठा युट्यूबर असू द्या, कुठलीही गोष्ट त्यांची ऐकू नका, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगेल. आणि एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी परत एकदा सांगेल की असे जे पैसे आहेत मित्रांनो, मेहनत केल्याशिवाय तुम्हाला मिळू शकत नाही. ही गेम खेळल्याने पैसे मिळतात, ती गेम खेळल्याने पैसे मिळतात. पण मित्रांनो तुम्हाला सावधान करण्यासाठी, तुम्हाला सतर्क करण्यासाठी हा मी व्हिडिओ त्या ठिकाणी बनवत आहे. आणि ऑनलाईनची कुठलीही कलर प्रेडिक्शनची गेम खेळून तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन पैसे कमवू शकत नाहीत मित्रांनो. या ठिकाणी ही गोष्ट नक्कीच तुम्हाला सांगेल, कुठलीही रम्मी गेम खेळून तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन पैसे कमवू शकत नाहीत मित्रांनो. जे तुमचं घर आहे ते अशा गेम खेळून उद्ध्वस्त होईल मित्रांनो. प्रामाणिकपणे आई शपथ घेऊन सांगतोय, कुठलीही गेम कलर प्रेडिक्शन असू द्या, कुठलीही रम्मी गेम असू द्या, कुठलीही गेम खेळू नका, कुठल्याही गेमची सवय लावून घेऊ नका. रील स्टार वरती, कुठल्याही युट्यूबर वरती भरोसा ठेवू नका. सांगत असतील की गेम खेळून पैसे कमवा, गेम खेळून पैसे कमवा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, त्यांनाही त्या ठिकाणी सांगा की अशा प्रकारच्या ज्या गेम आजकाल मार्केटमध्ये आलेल्या आहेत त्या सगळ्याची सगळ्या गेम त्या ठिकाणी मित्रांनो खोट्या आहेत, फ्रॉड आहेत, फेक आहे. मला सावधान करण्यासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी मी बनवलेला आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ मित्रांपर्यंत पोहोचवा, त्यांनाही सांगा कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन गेम खेळू नका, कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन गेम खेळून पैसे कमावण्याचे स्वप्न त्या ठिकाणी बघू नका. घर मित्रांनो उद्ध्वस्त होईल तुमचं. या ठिकाणी एकच गोष्ट सांगतो मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत, जास्तीत जास्त युवकांपर्यंत पोहोचवा की अशा प्रकारचे गेम खेळून तुम्ही असे पैसे त्या ठिकाणी मित्रांनो कमवू शकत नाहीत. ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवा. ही गेम खेळू नका, कोणत्याही गेमची सवय लावून घेऊ नका, तुमचं घर उद्ध्वस्त राहील झाल्याशिवाय राहायचं नाही मित्रांनो. एकच गोष्ट या ठिकाणी परत सांगेल, कोणावरती विश्वास ठेवू नका, ऑनलाईन गेम त्या ठिकाणी खेळू नका आणि ऑनलाईन गेम खेळून मित्रांनो पैसे कमवण्याचं स्वप्न त्या ठिकाणी बघू नका. धन्यवाद. आई शपथ घेऊन सांगतोय, जे तुमचं घर आहे ते अशा गेम खेळून उद्ध्वस्त होईल मित्रांनो. या नमस्कार मित्रांनो, मी युट्यूबर Sachin Palve बोलतोय. मित्रांनो हे पैसे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी गेम खेळून ऑनलाईन पैसे कमवलेले आहेत. गेम खेळून या ठिकाणी घरी बसून त्या ठिकाणी मी पैसे कमवत आहे. मित्रांनो या ठिकाणी एक गोष्ट सांगतो, खूप मोठा फ्रॉड या ठिकाणी ऑनलाईन सुरू झालेला आहे. खूप सारे Maharashtra मधले असू द्या किंवा या आपल्या भारत देशामधले असू द्या, खूप सारे युट्यूबर, इंस्टाग्रामचे रील स्टार या ठिकाणी प्रमोशन करत आहेत ऑनलाईन गेमिंगचे. जे गेम्स मित्रांनो बेटिंग गेम्स आहेत, तुम्हाला मी दाखवतो गेम्स कशा प्रकारच्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे कलर प्रेडिक्शनच्या गेमचे प्रमोशन करत आहेत मित्रांनो त्या ठिकाणी, आणि तुम्हाला सांगत आहेत की ऑनलाईन गेम खेळून त्या ठिकाणी तुम्ही पैसे कमवू शकता. तर मित्रांनो एक गोष्ट या ठिकाणी मला तुम्हाला सर्वांना सांगायची आहे की जे तुम्ही इंस्टाग्राम रील स्टारचे किंवा तुम्ही युट्यूबरचे जे व्हिडिओ पाहता आणि त्या ठिकाणी तुम्ही गेम खेळायला सुरुवात करता किंवा त्यांनी सांगितल्याप्रमाणे की अशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी पैसे कमवू शकता असं ते सांगतात आणि त्यांचे त्या ठिकाणी वॉलेट दाखवतात किंवा काही प्रूफ त्या ठिकाणी दाखवतात. तर मित्रांनो या ठिकाणी एक गोष्ट Maharashtra तल्या युवकांना आणि देखील या ठिकाणी एक गोष्ट स्पष्ट करतो मित्रांनो, ऑनलाईन गेम कोणतीही खेळू नका. कितीही मोठा इंस्टाग्रामचा रील स्टार असू द्या किंवा कितीही मोठा युट्यूबर असू द्या, कुठलीही गोष्ट त्यांची ऐकू नका, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगेल. आणि एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी परत एकदा सांगेल की असे जे पैसे आहेत मित्रांनो मेहनत केल्याशिवाय तुम्हाला मिळू शकत नाहीत. जर कुठला इंस्टाग्रामचा रील स्टार जर कुठल्या गोष्टीचं प्रमोशन करत आहे तर मित्रांनो त्याला आपला त्या ठिकाणी विरोध नाही, पण या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट सावधान करण्यासाठी हा व्हिडिओ मी त्या ठिकाणी बनवत आहे. जर कुठला इंस्टाग्रामचा रील स्टार जर असे व्हिडिओ बनवत असेल, गेम खेळा पैसे कमवा, गेम खेळा पैसे कमवा, ही गेम खेळा ती गेम खेळा, डिपॉझिट करा, या ठिकाणी अशा जर गोष्टी त्या ठिकाणी सांगत असेल तर या ठिकाणी तुम्हाला आवर्जून परत एकदा एक गोष्ट सांगतो, कुठल्याही रील स्टारवर, कुठल्याही युट्यूबरवरती, कुठल्याही व्यक्तीवरती जर व्यक्ती जर सांगत असेल की गेम खेळा आणि पैसे कमवा, गेम खेळा आणि पैसे कमवा, जर अशा प्रकारे त्या ठिकाणी जर तुम्हाला माहिती मिळत असेल कोणाकडून की ही गेम खेळल्याने पैसे मिळतात, ती गेम खेळल्याने पैसे मिळतात, आणि जर इंस्टाग्रामचे रील स्टार अशा गोष्टींचं प्रमोशन करत असतील तर मित्रांनो त्यांना प्रमोशन करू द्या, त्यांना आपला विरोध नाहीये. पण मित्रांनो तुम्हाला सावधान करण्यासाठी, तुम्हाला सतर्क करण्यासाठी हा मी व्हिडिओ त्या ठिकाणी बनवत आहे. एकच गोष्ट परत एकदा सांगेल मित्रांनो की असे जे पैसे आहेत मेहनत केल्याशिवाय तुम्हाला मिळू शकत नाहीत. आणि ऑनलाईनची कुठलीही कलर प्रेडिक्शनची गेम खेळून तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन पैसे कमवू शकत नाहीत मित्रांनो. या ठिकाणी ही गोष्ट नक्कीच तुम्हाला सांगेल, कुठलीही रम्मी गेम खेळून तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन पैसे कमवू शकत नाहीत मित्रांनो. जे तुमचं घर आहे ते अशा गेम खेळून उद्ध्वस्त होईल मित्रांनो. या ठिकाणी हेच गोष्ट या ठिकाणी सांगतो. मी एक युट्यूबर आहे मित्रांनो, तुम्हाला एक प्रामाणिकपणे आई शपथ घेऊन सांगतोय, कुठलीही गेम कलर प्रेडिक्शन असू द्या, कुठलीही रम्मी गेम असू द्या, कुठलीही गेम खेळू नका, कुठल्याही गेमची सवय लावून घेऊ नका. परत एक गोष्ट सांगेल, कुठल्याही व्यक्तीवरती, कुठल्याही रील स्टारवरती, कुठल्याही युट्यूबरवरती भरोसा ठेवू नका. सांगत असतील की गेम खेळून पैसे कमवा, गेम खेळून पैसे कमवा, डिपॉझिट करा, आमच्यासारखे पैसे कमवा, गेम खेळा आणि पैसे कमवा, जर असं कोण सांगत असेल तर मित्रांनो एक गोष्ट सांगेल की अजिबात कोणत्याही व्यक्तीची कोणतीही गोष्ट त्या ठिकाणी ऐकू नका, एवढंच या ठिकाणी सांगेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, त्यांनाही त्या ठिकाणी सांगा की अशा प्रकारच्या ज्या गेम आजकाल मार्केटमध्ये आलेल्या आहेत त्या सगळ्याची सगळ्या गेम त्या ठिकाणी मित्रांनो खोट्या आहेत, फ्रॉड आहेत, फेक आहेत. आणि जे इंस्टाग्रामचे रील स्टार तुमचं प्रमोशन, जे इंस्टाग्रामचे रील स्टार या गोष्टींचं प्रमोशन करतायत मित्रांनो, त्यांना आपला विरोध अजिबात नाहीये, पण तुम्हाला सतर्क करण्यासाठी, तुम्हाला सावधान करण्यासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी मी बनवलेला आहे. तुमच्या मित्रांना पाठवा, त्यांनाही सांगा की जे इंस्टाग्रामचे रील स्टार, युट्यूबर अशा गोष्टींचं प्रमोशन करत आहेत, तुम्हाला सांगत आहेत की कलर प्रेडिक्शनचे गेम खेळा, तर अशा प्रकारचे गेम खेळा, वेगवेगळ्या प्रकारचे मित्रांनो या ठिकाणी अर्निंग गेम आलेले आहेत मार्केटमध्ये. आणि त्या ठिकाणी हे इंस्टाग्रामचे रील स्टार केवळ या ठिकाणी युट्यूबर सुद्धा प्रमोशन करत आहेत मित्रांनो. तर अशा गोष्टींपासून त्या ठिकाणी सावध राहा, एवढीच गोष्ट या ठिकाणी मी सांगेल. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ मित्रांपर्यंत पोहोचवा, त्यांनाही सांगा कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन गेम खेळू नका, कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन गेम खेळून पैसे कमावण्याचे स्वप्न त्या ठिकाणी बघू नका. घर मित्रांनो उद्ध्वस्त होईल तुमचं, या ठिकाणी एकच गोष्ट सांगतो. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत, जास्तीत जास्त युवकांपर्यंत पोहोचवा. आजकालची तरुणाई या गेमच्या आहारी गेलेली आहे, गेम खेळून पैसे कमवायचे स्वप्न पाहत आहेत. इंस्टाग्रामचे reels star अशा प्रकारचे व्हिडिओ बनवून त्या ठिकाणी त्यांच्या फॉलोअर्सला त्या ठिकाणी एक वेगळी दिशा दाखवण्याचं काम त्या ठिकाणी करत आहेत. तर सगळ्या लोकांना, सगळ्या सोशल मीडियाच्या लोकांना किंवा सगळ्या सोशल मीडियावर असलेल्या लोकांना या ठिकाणी एक गोष्ट सांगेल की अशा प्रकारचे गेम खेळून तुम्ही असे पैसे त्या ठिकाणी मित्रांनो कमवू शकत नाहीत. ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवा आणि सावधान राहा, सतर्क राहा. कोणतीही गेम खेळू नका, कोणत्याही गेमची सवय लावून घेऊ नका. एखादा व्यक्ती सांगत असेल की 1000 रुपये लावा, हे 2000 रुपये लावा आणि त्या ठिकाणी ह्या 2000 रुपये लावून ही गेम खेळा आणि मित्रांनो ह्या गेमच्या माध्यमातून हजारो रुपये कमवा, जर असा कोण सांगत असेल तर मित्रांनो त्याच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नका. तुमचं घर उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहायचं नाही मित्रांनो. एकच गोष्ट या ठिकाणी परत सांगेल, कोणावरती विश्वास ठेवू नका, ऑनलाईन गेम त्या ठिकाणी खेळू नका आणि ऑनलाईन गेम खेळून मित्रांनो पैसे कमवण्याचं स्वप्न त्या ठिकाणी बघू नका. धन्यवाद.